नमस्कार. आता नंदिनी ही तिच्या आईला भेटून आलेली असते आणि आईने तिच्या सर्वांसाठी गिफ्ट्स दिलेले असतात. ती घरात सगळ्यांना ते गिफ्ट देत असते. मालिनीला देते, विक्रमला देते, सगळ्यांना देते. त्यानंतर नंदिनी वसू आत्याला गिफ्ट द्यायला येते आणि म्हणते, हे घ्या वसू आत्या, आईने गिफ्ट दिलं आहे तुमच्यासाठी. तेव्हा वसू ते गिफ्ट हातात घेते आणि फेकून देते आणि म्हणते, लाज नाही वाटत तुला असे गिफ्ट्स वगैरे देताना? अगं तुझ्यासारखी जर मुलगी असती ना तिने जीवच दिला असता. किती तुझी नाचक्की झाली आहे समाजात, तुला काय काय बोललं आहे सगळ्यांनी, तू काय केलंस, लग्नातून पळून गेलीस, अशा मुलीने तर आत्महत्याच केली पाहिजे. आता ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा मालिनी म्हणते, वसुताई काय बोलताय हे तुम्ही, तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा वसू म्हणते, मी बरोबरच बोलते, अशा मुलीला जगण्याचा काय अधिकार आहे, अशा मुलीने आत्महत्याच केली पाहिजे, चल जा तिकडे. असं म्हणून वसू आत्या नंदिनीला ढकलून देते. जीवा जाऊन लगेच नंदिनीला पकडतो आणि वसूवर आवाज चढवतो आणि म्हणतो, वसू आत्या बास झाला तुझं, तुझं रम्याचं आणि या सगळ्यांचं काय चालू आहे गं? तुम्ही सर्वजण मिळून आम्हाला मुद्दाम त्रास देताय ना? आणि नंदिनीला का तू ढकललंस? अगं तिने तर तुला छानपैकी गिफ्ट देत होती आणि तू तिला काय म्हणालीस आणि आत्महत्या का करायची तिने? तेव्हा काव्या म्हणते, जर तुमची मुलीवर रम्यावर अशी वेळ आली असती तर तुम्ही तिलासुद्धा आत्महत्या करायला सांगितली असती का? तेव्हा जीवा म्हणतो, वसू आत्या तुझं खूप चुकलं आहे, तू नंदिनीला असं काही बोलू शकत नाहीस आणि एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे नंदिनीला कोणीही काही बोललेलं मी खपवून घेणार नाही. ते ऐकून जरा काव्याला धक्का बसतो की जीवा किती आपल्या ताईची बाजू घेतोय. त्यानंतर काव्यासुद्धा वसूला खूप काही बोलत असते आणि जीवासुद्धा. तेव्हा लगेच वसुंधरा म्हणते, वा वा, आता सर्वांनीच मलाच बोला, बरोबर आहे, तुम्हाला मोठ्या माणसांशी कसं वागायचं हे समजत नाही. तेव्हा काव्या म्हणते, तुम्हाला कळतं का लहान माणसांशी मुलांशी कसं वागायचं ते? तेव्हा जीवा म्हणतो, आत्या तुझं वागणं ना मला चांगलंच समजतंय, तुझं, रम्याचं, मंजू आत्याचं, तुम्ही मुद्दाम आम्हाला त्रास देताय. कालसुद्धा तुम्ही आमची मुद्दाम रूम सजवलीत, आमचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय तुम्हाला माहीत असूनसुद्धा तुम्ही अशा वागताय, याचाच अर्थ तुम्ही आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करताय. तेव्हा पार्थ म्हणतो, हो जीवा बरोबर बोलतोय आणि तुम्ही इथून पुढे आमच्या लाईफमध्ये अशी ढवळाढवळ करू नका, तुम्हाला काय गरज होती आमच्या रूम डेकोरेट करायची, असं पार्थ म्हणतो. नंदिनी रडत असते. जीवा म्हणतो, नंदिनी अजिबात रडायचं नाही, तुला काय गरज आहे रडायची, या बाईसाठी रडायचं नाही. वसू आत्या नंदिनीची माफी माग. जीवा असं बोलताच वसू म्हणते, जीवा. तेव्हा जीवा म्हणतो, हो आत्या, आत्ताच्या आत्ता नंदिनीची तू माफी माग. तेव्हा लगेच जीवाचा आवाज चढलेला असतो, जीवा खूप चिडलेला असतो. ते बघून वसू घाबरते आणि वसू हात जोडून नंदिनीची माफी मागते. आता ते बघून सगळ्यांना धक्का बसतो. रम्याला तर खूप राग येत असतो. रम्या म्हणते, ह्या जीवाला सोडणार नाही मी, या फडतूस नंदिनीची माझ्या आईला माफी मागायला सांगितलं, मी सोडणार नाही आता याला, या सगळ्यांची आयुष्य कशी उद्ध्वस्त करते ना ते बघतच बसा, असं रम्या मनात बोलत असते आणि रागाने तिथून निघून जाते. त्यानंतर मालिनी नंदिनीजवळ जाते आणि तिला मिठीत घेते आणि म्हणते, रडू नकोस नंदिनी, असला कोणताही विचार तू काही मनात आणून देऊ नकोस. वसू आत्या माहीत आहे ना कशी आहे तुला, ते सगळं झेलूनच तुला या घरात राहावं लागेल. तेव्हा नंदिनी म्हणते, हो माहीत आहे. आता जीवासुद्धा नंदिनीला समजावतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.